हाय, हॅलो, नमस्कार. तर मी madhuri sontakke स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर कसे आहात मंडळी सगळे? मस्त आणि मस्तच असणार. तर चला, नवीन ब्लॉगला सुरुवात होते. इथं आम्ही आलो पेट्रोल भरायला, हे बघू शकता तुम्ही. आणि इथून जाणार आहोत आम्ही डायरेक्ट शॉपिंग करायला. हे बघू शकता तुम्ही, किती गर्दी आहे सिटीमध्ये. तर मस्त आहे की आलो तुम्ही. ओ, चप्पल बाहेर काढा. एवढी सारी शॉपिंग करून आम्ही चाललोय घरी. बघा. मॉर्निंग मंडळी, कालचा व्हिडिओ आपला अपूर्ण राहिला होता, कारण की आम्ही सिटीमध्ये गेलो होतो आणि आमचे थोडे काम बाकी होते, तर आम्ही ते काम केले आणि व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचं लक्षच नाही राहिलं. पण आज आहे संडे, तर आता वाजले आहे मस्त सकाळचे 11. तर आता आमची चालू आहे गडबड, कारण की आज आमचं बाळ पूर्ण 12 दिवसाचं झालेलं आहे आणि आज आमच्या बाळाला पाळण्यामध्ये टाकणार आहे, कारण की बाळ खाली राहत नाही, रात्रीचा त्रास देते, त्यामुळे आज त्याला पाळण्यामध्ये टाकून, म्हणजे नेहमी त्याला पाळण्यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा माझी पिहू, थंडी वाढल्यामुळे पिहू आज मस्तपैकी स्वेटर घालून आहे. पिहू हाय. तर चला तुम्हाला आजचा ब्लॉग कंटिन्यू करते आणि कालचा ब्लॉग कंटिन्यू करते आणि तुम्हाला दाखवते आज आम्ही संडे स्पेशल काय करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. मस्तपैकी आमच्या आयूचं इथं लढणं चालू आहे, कारण की त्याला येत आहे खूप सारी झोप. आयु, आयु, तू माझं बाळ आहे, तू माझं बाळ आहे, बाळ आहे तू माझं. गुड बॉय आहे का? पिहू दीदी बॅड गर्ल आहे, बॅड गर्ल आहे का पिहू? पिहू तर गुड गर्ल आहे आणि आयु पण गुड बॉय आहे. तर हे बघा आमच्या लेकरांचं मस्त इथं खेळणं चालू आहे आणि इथं बाळाच्या बारशाची तयारी चालू आहे, कारण की आम्ही सिम्पलच बारसं करणार आहे. आयु, तू माझा गुड बॉय आहे.
मी गुड गर्ल आहे.
आयु हाय कर बरं, हाय.
मी गुड गर्ल आहे.
झाला का नाश्ता? मला इथे खूप सारी झोप, आयूला झोप येत आहे.
होनी पायना सेट केलेला आहे. हो ना ग पियू? पप्पांनी पायना बरोबर बनवला काय? हां, तर इथं कापड लावून झालेला आहे पाळण्याचा. आणि इथं आयांश बेबी खेळ मस्त झोपलेला आहे, त्याची झोप चालू. तोपर्यंत आता मी मस्त स्वयंपाकाचं आवरून घेते. आमचा युग आणि आमच्या युगचा आज नेम सेरेमनी आहे. ए, आणि आमच्या बाळासाठी एक छानसं नाव तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा. आमच्या युग दादाचे जावळे काढणार आहे. युग, ए युग.
झोपला युग.
युग तर इथे झोपलाय, पण ह्या पियूचेच केस कापून देणार आहे तिचे मामा. तुझे केस कापायचे का?
नाही.
कापते ना. टकली करू का तुझी?
नाही ना.
करते, करते. दे कैची, दे कैची, मी तुझी टकली करते. तर इथं मस्त आम्ही सगळेपैकी बसलेलो आहे.
मी पण जाऊ का बोरगावले?
दादा, या पिऊची पण टकली करून द्यायची आहे.
पिऊ, ये माझ्याजवळ.
ते कापण.
पप्पा देऊ, पप्पा देऊ.
केस कापायचे आहे का तुझे?
हो, कापायचे आहे तिचे केस.
माझी गोड दे. गोड दे.
मी बोरगाव जातो.
हा, बोरगावला झालं नाही ना, याच्यासोबतच जाते.
कोणाच्या ॲटोत जातं? कोणाच्या ॲटोत जातं? बगरे मामाच्या.
इले बोरगाव, नागपूरला नाही जात ना?
आपण नागपूरला जाऊ, इले बोरगावला जाऊ दे.
हा. आम्ही आयूले घेऊन नागपूर जातो, तू बोरगाव जातो. ठीक आहे?
मी त्याला बोरगाव घेऊन जातो.
हो, जा ना.
त्याच्या त्या कच्च्या डब्यात आहे मोठी. निघाले टाकाय.
झालं, बस तेवढे.
झालं?
नाही, पाच.
ते
उंदरी लावशील का त्याले?
काही नाही, वाढते नंतर मग.
मागची शेंडी नका कापू म्हणे.
इथे, इथे, इथे. इथे ना असे येते ना याचे केस
तू बोरगावला जातो ना? ती कटिंग करून देते अशी. हिची करजो हा. आता बस जो तू, हा. याचं झालं की, युगचं झालं की तू बसशील ना? तुझे केस कापायचे आहे ना?
नाही.
हा.
मी रडीन ना मग.
तू रडून दाखव ना मग.
तिला तर रडताच नाही येत.
कशी रडशील तू?
मॅटनोडीला रडता पण येते. पिऊ, तू माझा, तू माझा, तू माझा, तू माझा.
सोना आहे. चांदी आहे. बाबा भंगार आहे.
असं नाही म्हणू पियू.
बाबा गुड बॉय आहे म्हणा. तू टीन टप्पर आहे.
बाबा बॅगल आहे.
तू टीन टप्पर आहे.
<laughs> बाबा बॅड
बाबा तीन चप्पल आहे.
बाबा नाही, तू टीन टप्पर आहे.
हे मामाला आणलं, हे मॅटोंडी गेला आता भंगार टीन टप्पर.
तू तीन.
हिला पाठवून दे पोरगा.
घ्या बाबूले बाई समोर.
म्हणजे?
बगाडे.
बगडे मामा.
ओवाळून घे ना दादाला, ओवाळलंच नाही भाऊबीजला.
मी मागे बघतो.
भाऊबीज.
मी मागे बघतो.
येन लावून दे ती.
मी बघायला जातो.
म्हणजे तुझ्या काय म्हणणं आहे?
हा दे ना ओवाळून. तर इकडे चालू आहे यांची भाऊबीज.
अरे मम्मा, मला.
तुला पण लावू का?
हा मग. मला.
बाबू.
मम्मी, मला.